सुशीला, कंदकमणी कंदकमाला, राजप्रसादी, राजलक्ष्मी, घरोघरी गृहलक्ष्मी असे विविध घेतलेले आहे. दोन पॅकेट ॲड केले. नमस्कार, मी दीपाली, आपल्या सर्वांचे आपल्या Dipali Kitchen Swad चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. पहिल्या गुरुवारी काही प्रॉब्लेम असल्यामुळे मला व्हिडिओ बनवता आलेला नाही. तर आज सेकंड गुरुवार आहे आणि सेकंड गुरुवारची संध्याकाळची जी माझी रुटीन आहे ती आता मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला व्लॉग कंटिन्यू करा, ओके. तर आता सर्वात अगोदर मी शेवयाची खीर बनवून घेणार आहे, कारण लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर गोड काहीतरी पदार्थ असावाच प्रसादासाठी. तर त्यासाठी मी बनवते शेवयाची खीर. तर या ठिकाणी मी घेतलेलं आहे शेवयाचं पॅकेट. तर ही भाजके शेवयाचं पॅकेट आहे. त्याचबरोबर त्यातल्या काही शेवया म्हणजे थोडेफार शेवया मला जेवढ्या हव्या आहेत तेवढ्या मी काढून घेतलेल्या आहेत. आणि आपण सुरुवातीला थोडंसं तूप घालून ह्या शेवया भाजून घ्यायचे, थोड्याफारच भाजून घ्यायच्या आहेत. तर आता ह्या साईडला काढून घेते. तर या ठिकाणी टोपामध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचे, मिक्स करायचं आहे. यामध्ये मी काजू बदामचे काप घालून घेतलेले आहेत. थोडेसे तुपामध्ये हे फ्राय करायचे आहेत, जेणेकरून खाताना हे क्रिस्पी लागतात. कारण आपण घरामध्ये काजू बदाम भरपूर दिवसापासून आणून ठेवलेले असतात, त्यामुळे ते नरम पडण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीने आपण जर तुपामध्ये किंवा तेलामध्ये थोडेफार फ्राय केले तर ते खाताना क्रिस्पी लागतात आणि शेवयाची टेस्ट जबरदस्त अशी लागते. तर या ठिकाणी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. दूध मी सकाळीच गरम केलेलं, पूर्ण थंड झालेलं, आता फक्त थोडंफार गरम करून घेते, कारण डायरेक्ट ज्यावेळेस आपण दूध आणतो त्यावेळेस ते डायरेक्ट दूध यूज करायचं नाही. तर या ठिकाणी मी थोडंफार पाणी घालून घेतलेलं आहे, साधारणतः एक पेलाभर पाणी. आणि यामध्ये दूध ॲड करायचं आवश्यकतेनुसार, तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं. यामध्ये आवश्यकतेनुसार साखर ॲड करायची, तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढी, म्हणजे तुम्हाला जसं गोड हवं आहे ना तशी साखर यामध्ये ॲड करायची. त्याचबरोबर या ठिकाणी मी काजू बदामची मिक्स पावडर घेतलेले आहे, दोन पॅकेट ॲड केले.
तर आता या ठिकाणी वेलची पावडर ॲड करायची आहे एक चमचाभर. हा आहे वेलची पावडरचा डब्बा. तर यामध्ये मी एकदमच वेलची पावडर बारीक करून ठेवत असते, म्हणजे अचानक जरी गोड पदार्थ कोणता बनवायचा झाला तरी काही अडचण येत नाही, पटकन बनवता येतं आणि आपला वेळही वाचतो. तर आता आपण यामध्ये शेवया ॲड करून घेऊया. तर या ठिकाणी पूर्ण शेवया ॲड केलेल्या आहेत आणि पाच मिनिटं तरी आपण ही खीर शिजवून घेऊया. जास्त वेळ लागत नाही खीरेला, पटकन तयार होते. तर आता
तर या ठिकाणी मी प्रसादीसाठी खीर बनवून घेतलेली आहे. तर आता घरातला झाडू मारून घेते आणि झाडू मारून घेतला की मी पटकन दिवाबत्ती करून घेणार आहे. तर काय करायचं असते, संध्याकाळच्या वेळेला झाडू मारल्यानंतरच देवाला बत्ती लावायची आहे. ज्यावेळेस आपण देवाला बत्ती लावतो त्यानंतर घरातलं झाडू मारायचं नाही, जेणेकरून काय असतं, आपल्या घरात ज्यावेळेस लक्ष्मी येण्याचा टाईम असतो त्यावेळेस झाडू मारायचा नाही, लक्षात ठेवायचा ही गोष्ट. आणि आता मी घेतलेली आहे पूजा करण्यासाठी, प्रसादीसाठी खीर तर बनवलेलीच आहे. तर या ठिकाणी मी आता पूजा करून घेते, कारण याच्यानंतरही मला भरपूर अशी कामं आहेत, ते तुम्हाला पाहण्यास मिळेलच. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने पूजा केली जाते हेही मला नक्की कळवा. तर अतिशय साध्या सिंपल पद्धतीने मी पूजा मांडण्याचा प्रयत्न करते. काय असतं, संध्याकाळच्या वेळेला व सकाळच्या वेळेला घरामध्ये देवपूजा केल्यानंतर खरंच वातावरण शांत असं वाटतं आणि प्रसन्नता वाटते घरामध्ये. तर नेहमी आपण संध्याकाळच्या वेळेला आणि सकाळच्या वेळेला दिवाबत्ती करायची आहे. तर आता मी कथा वाचून घेते. नेहमी लक्षात ठेवायचं आहे, उपवास सोडण्याच्या अगोदर कथा वाचायची आहे.
श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ऐकावी भक्तांनो, श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनाची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. सर्व भूताच्या ठिकाणी ती छाया, शक्ती, तृष्णा, शांती, लज्जा, क्रांती, श्रद्धा, वृत्ती, स्मृती, दया, सृष्टी, माता, अधिष्ठान व लक्ष्मी अशा रूपाने राहते. तिला नमस्कार असो. कैलासावर पार्वती, क्षीर समुद्रात सिंधुकन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मलोकी सावित्री, गोलोकी राधिका, वृंदावनी रासेश्वरी, चंदनवनी चंद्रा, चंपकवनी गिरिजा, पद्यवनी पद्य, मालतीवनी मालती, कुंदकवनी कुंदवती, केतकीवनी सुशीला, कंदकवनी कंदकमाला, राजप्रसादी राजलक्ष्मी, घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा सर्वांच्या परिचयाच्या व सर्व भूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे. द्वापारयुगातील भारतभूतील सौराष्ट्र देशात भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करी. तो पराक्रमी होता. चार वेद, सहा शास्त्रे व ती काठी टेकत टेकत सूर्यचंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली. म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती. तिला पाहताच एक दासी पुढे आली. दासीने वृद्ध वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतले. श्री महालक्ष्मी माता म्हणाली, बाळा, माझं नाव कमळा, माझ्या पतीचे नाव भुवनेश. आम्ही द्वारकेला राहतो. तुमची राणी आणि माझी पूजा करून झालेली आहे. पूजा झाल्यानंतर मी चहा घेतलाय गरमागरम कडक असा. आणि आत्ता मी चाललेले आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी. तर तिथे सुवासिनीचा कार्यक्रम आहे, तर त्यासाठी मला आमंत्रित केलेलं आहे. तर माझ्याबरोबर आहे माझी मैत्रीण माधुरी आणि संचलही येतोय. तर चला, तिथे गेल्यानंतर तुम्हाला काही व्हिडिओ मी तिथले दाखवीनच. ओके, चल आता आपण कुठे चाललोय? मेघाच्या घरी. तर सुवासिनीचा कार्यक्रम आहे, त्यासाठी आम्ही चाललेलो आहोत.
लाईट वाढव ना, लाईट वाढव.
तर चल. तर या ठिकाणी आहे मेघा. तर आता मी आलेले आहे मेघाच्या घरी. प्रत्येक वर्षी मेघा सुवासिनीचा कार्यक्रम करत असते आणि मुलं त्याचबरोबर मुली आणि हा
अगं प्लेट बनव ना. रूम मोठा आहे.
हा बनवणार आता.
मी पण सगळं खाली काढून ठेवले ते छोट्या छोट्या पातेल्यांमध्ये.
तर या ठिकाणी मेघाने केलेला आहे भात गरमागरम. माधुरी दाखव ग जरा, हाताला चटके बसले माझ्या. कटाची आमटी, हा
हे काय आहे? गुळवणी.
गुळवणी आहे. ओके, झाकून ठेव. या ठिकाणी आहेत पुरणपोळी. तर या ठिकाणी सर्वजण बसलेले आहेत. तर मेघाच्या घरी सुवासिनीचा कार्यक्रम आहे आणि सात सुवासिनी आहेत है ना. ओके, हे काय काय बनवले ताई? काय काय बनवले?
पुरणपोळी, भजी, कुरुडी आणि आमटी, कटाची आमटी आणि भात.
अरे वा, चला सुरुवात करूया. ओके,
तर या ठिकाणी मेघाच्या घरचा सर्व सुवासिनीचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही घरी निघालो.
ग्लास पास कर ना सगळ्यांना.
तर आम्हाला तिथेच भरपूर वेळ झालेला, त्याच्यामुळे मी पुढील जो व्लॉग आहे तो कंटिन्यू करू शकले नाही, कारण लहान मुलांना त्याचबरोबर सुवासीन बायकाही होत्या, त्यामुळे भरपूर असा गोंधळ झालेला होता. त्यामुळे जो पुढचा व्लॉग आहे तो मी करू शकले नाही. तर आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. आणि मेघाच्या घरी जेवणाची डिश होती काय ते तुम्हाला माहीत आहे, पुरणपोळीची डिश होती आणि खरंच जेवण खूप छान असं झालेलं. तर हा व्लॉग कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया, बाय बाय.